सध्या इयत्ता 12वीची परीक्षा सुरू असून 1 मार्चपासून 10वीच्या विद्यार्थ्यांचीही परीक्षा सुरू होईल. जिल्ह्यातील 65,749 विद्यार्थी 182 केंद्रांवर परीक्षा देतील. या विद्यार्थ्यांसाठी सरमिसळ पद्धत असणार आहे. यंदा परीक्षार्थींना पाणी वाटप करणारे कर्मचारी नसणार आहेत. पाणी वाटपाची संपूर्ण जबाबदारी त्या वर्गावरील पर्यवेक्षकांचीच असणार आहे. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा 1 ते 26 मार्चपर्यंत चालणार आहे. या परीक्षेवरही प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, जिल्हा परिषदेतील विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, शिक्षणाधिकारी यांची भरारी पथके वॉच ठेवणार आहेत. जिल्ह्यातील इयत्ता 10वीच्या 14 संवेदनशील केंद्रांवर पोलिसांचा विशेष बंदोबस्त असणार आहे. दुसरीकडे एका महिला कर्मचाऱ्यासह तिघांचे बैठे पथक देखील त्या ठिकाणी 3 तास बसून राहणार आहे. दरम्यान पाणी वाटप करणाऱ्यांवर बोर्डाने यंदा निर्बंध घातले असून पाणी वाटप करणाऱ्यांकडून अनेकांना कॉपी पुरवल्या जातात अशा तक्रारी बोर्डाकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार बोर्डाने आता पर्यवेक्षकांच्या परवानगीशिवाय वर्गात कोणालाही प्रवेश देऊ नये असाही बोर्डाचा आदेश आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.